निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
जेवणानंतर या पाच गोष्टी कधीच करू नका. सगळ्यात महत्त्वाचं, जेवण केल्याबरोबर आंघोळीला कधीच जाऊ नका, आंघोळ करू नका. कारण काय होईल की जो रक्तपुरवठा असतो हा जेवल्यानंतर जो आतड्याकडे जायला पाहिजे तो रक्तपुरवठा त्वचेकडे येईल आणि त्याचं कार्य जे पाहिजे ते पचनाचं चांगलं होणार नाही. तसंच जेवण केल्याबरोबर लगेचच झोपू नका, कारण झोपल्यानंतर सुद्धा जी पचनक्रिया सुरुवात झालेली असते ती पचनक्रिया चांगली होणार नाही आणि पोट बिघडायचं ते एक कारण ठरू शकतं. तसंच जेवण जर चांगल्या प्रकारे झालं, भरपूर जेवण, पूर्ण जेवण तुम्ही केलेलं आहे, तुम्ही समाधानी आहात, तर त्यानंतर वरून फळं खाऊ नका. कारण कसं असते, फळाची पचण्याची जी प्रक्रिया असते किंवा ते लवकर वेळ असतो तो जेवणानंतर केल्यावर तिथं ते सडतील फळं आणि त्याचा वाईट परिणाम होईल. तसंच जेवणानंतर सिगारेट ओढू नका किंवा तंबाखू खाऊ नका आणि चहा पिण्याची सवय काही ठिकाणी असते, जेवणानंतर लगेचच चहा पिऊ नका, त्याच्या ॲडिशनल कॅलरीज विनाकारण शरीरामध्ये जातात आणि त्यानं वजन वाढायला त्याचा दुर-, दुष्परिणाम होऊ शकतो. जेवणानंतर मुखशुद्धीसाठी आवश्यक हवा हा पदार्थ, हा पदार्थ मिक्सर आहे, म्हणजे तीन चार पदार्थांचं मिळून केलेलं. तर त्याच्यामध्ये नंबर एक आहे बडीसोप. तर ही बडीसोप ही पचण्यासाठी खूप चांगली असते, ही पाचकरस चांगला स्त्राव करते आणि त्यामुळं अन्न पचायला चांगल्या प्रकारे मदत होते. दुसरं आहे तीळ. या तिळामध्ये कॅल्शियमचं प्रमाण चांगलं असतं, तिळाचं तेल सुद्धा शरीरासाठी चांगलं असतं. तसंच ओवा, ओवा काय करतो की पचन करण्याकरता चांगली मदत करतो. जे एन्झाईम्स असतात आतड्यामध्ये त्याचा पाझर चांगला होतो, त्याचा स्त्राव चांगला होतो आणि पचन करण्याकरताची क्रिया जी असते ती चांगल्या प्रकारे चालते, चांगल्या प्रकारे पचन होऊन ते शोषण व्हायला पण त्यामुळं मदत होते. तसंच जवस, या जवसामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड चांगल्या प्रकारे असतात. जवसाचे फायदे पण आपण पाहिलेले आहेत, ते खूप असतात. फक्त हे सगळं एका मंद तव्यावर थोडंसं भाजून घेतलं पाहिजे आणि ते त्याच्यामध्ये थोडंसं मिठाचं पाणीही करून एका बरणीत भरून ठेवून एक चमचा चमचा जेवणानंतर ते खाल्लं पाहिजे, म्हणजे मुखशुद्धी करता खूप चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होईल. डोक्याखाली उशी न घेता झोपण्याचे कोणते फायदे होतात? आता खूप पातळ छोटीशी उशी घेतली तर चालते, परंतु बऱ्याच जणांना काय असते, खूप मोठी उंचच्या उंच जाड, काही जण तर तक्के किंवा लोड हे घेऊन टीव्ही पाहतात, तसं पाहत पाहतच झोपतात. तर असं रात्रभर झोपलं जर तर काय होतं की आपल्या शरीराचं जे पोश्चर आहे, पाठीचा जो कणा आहे, मणके जे आहेत, त्याला जे निसर्गतः जी ठेवण लागत असते एका लेवलमध्ये पाहिजे, तर ते बिघडतं आणि मग त्यामुळे काय होतं, मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी हे सगळं मागं लागायला सुरुवात होते. ज्याला सर्वायकल स्पॉन्डोलासिस, लंबार स्पॉन्डोलासिस म्हणतात, हे सगळं मागं लागतं आणि मग मानेला बेल्ट बांधा, हे असल्या बिमाऱ्या नको यायला. तसंच तुम्हाला जर झोप चांगली यायची असेल तर मान तुमची सरळ राहिली पाहिजे शरीराच्या पाठीच्या मणक्याची, म्हणून उशी ही खूप पातळ वापरली पाहिजे. तसंच तुम्ही जाड उशी नाही घेतली पाहिजे.
काही वेळेस काय होतं की उशी वापरून वापरून त्याच्यावर घाम किंवा तेल डोक्याचं लागून लागून इतकी घाण झालेली असते आणि त्याच्यामुळे चेहऱ्याला, केसांना पण त्याचं इन्फेक्शन होत असतं. तर हे सगळे धोके टाळण्याकरता उशीच नाही घेतली पाहिजे पहिली गोष्ट. आणि घ्यायची असेल तर स्वच्छ उशी, खूप छोटीशी पातळ उशी वापरली पाहिजे. उशी न वापरल्यामुळं मेंदूला सुद्धा रक्तपुरवठा चांगल्या प्रकारे होतो आणि मेंदू चांगल्या प्रकारे कार्यरत होतो आणि झोप चांगल्या प्रकारे येते. आंघोळ करताना या सहा चुका कधीही करू नका. कोणत्या चुका आहेत? जेवणानंतर लगेच आंघोळ करू नका, याच्यावर आपण बोललेलो आहोत. कारण रक्त जास्त पचन साठी लागणारं पोटाकडे जायचं तर ते त्वचेकडे येतं आणि पचन संस्था बिघडत असते. तसंच शॅम्पू ही दररोज वापरायची गोष्ट नाही, हे आठवड्यात दोनदा किंवा जास्तीत जास्त एक दिवस आड वगैरे वापरा आणि तो सौम्य शॅम्पू वापरा. जमल्यास हर्बल शॅम्पू वापरा. स्ट्रॉंग शॅम्पू किंवा स्ट्रॉंग साबण सुद्धा जास्त वापरू नका. कमी पॉवरचे किंवा सौम्य स्वरूपाचे जे असतात हलके असे साब-, साबण आणि शॅम्पू वापरला पाहिजे. तसंच पाणी जे वापरायचं आहे अतिशय गरम किंवा कडक पाणी वापरू नका. कोमट पाणी थोडंसं तुमच्या शरीराला जमेल असं ते सुरुवातीला वापरा आणि हळूहळू आंघोळ जशी संपत येईल तसंच त्याच्यापासून सुद्धा थंड पाण्याकडे येत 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 आंघोळ शेवटी थंड पाण्याने संपवा. तसंच तुम्ही आंघोळ कधीही टाळू नका. आंघोळ झाल्यानंतर जो टर्किश टॉवेल किंवा खूपच सॉफ्ट जे टॉवेल असतात त्यांना अंग पुसू नका. थोडा टॉवेल खरबरीत असला पाहिजे, म्हणजे तुमच्या अंगावरचा त्वचेवरचा तेलकटपणा आणि घाण निघून जायला मदत होईल आणि त्वचा फ्रेश आणि टवटवीत होईल. रात्री झोपताना कोणत्या तीन गोष्टी कधीच करू नयेत आणि कोणत्या तीन गोष्टी अशा आहेत की ज्या कधीच टाळू नयेत. त्याच्यामध्ये पहिलं आहे की ज्या करू नये त्याच्यामध्ये मोबाईल संध्याकाळी झोपायच्या पूर्वी पाहू नका. टीव्ही असेल, लॅपटॉप असेल, कुठलाही स्क्रीन असेल तर तो पाहू नका. तसंच झोपण्यापूर्वी चहा कॉफी पिऊ नका, कारण त्यानं तुम्हाला चांगली झोप येणार नाही, मेंदूचं उत्तेजन होऊन जाईल. तसंच झोपण्यापूर्वी जास्त जेवण करू नका, संध्याकाळचं जेवण थोडंसं कमी प्रमाणात करा. आणि ज्या गोष्टी केल्या पाहिजेत त्या म्हणजे संध्याकाळी झोपण्यापूर्वी चांगलं काहीतरी थोडंसं वाचा, चांगलं काहीतरी ऐका, चांगली काहीतरी चर्चा करा, म्हणजे त्याचा मानसिकतेवर चांगला परिणाम होईल आणि झोप चांगली येईल. तसंच झोपण्याच्या आधी जेवण हे दोन तास तीन तास अगोदर करा, म्हणजे पचन चांगलं झालेलं असेल, झोप चांगली येईल. आणि झोपण्याच्या रूममध्ये अंधार असला पाहिजे, प्रकाश ठेवू नका, अंधार असेल तर झोप चांगली येईल.